डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील जांभूळवाडी गावच्या शिवारात एकोणतीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळला आहे. ही घटना मंगळवारी अठरा फेब्रुवारीला उघडकीस आली. बाबासाहेब तुकाराम खेमनर हे जांभूळवाडी येथील रहिवासी असून ते शेती करतात. मंगळवारी सकाळी ते घरी जात असताना गावातील सोशल माध्यमांच्या ग्रुपवर वनविभागाच्या हद्दीत पुरुषाचा मृतदेह पडला असल्याची माहिती त्यांना समजली. ते घटनास्थळी पोहोचले असता त्यांना त्यांचा पुतण्या शिवाजी पोपट खेमनर याचा तो मृतदेह असल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांनी नातेवाईकांना ही माहिती देऊन घारगाव पोलीस ठाण्यामध्ये खबर दिली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले हे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.